गरीब भेळपुरीवाला. चाकण नावाच्या गावात विनोद नावाचा एक गरीब भेळपुरीवाला राहत होता. कमी नफा मिळवून तो भेळपुरीचा व्यवसाय करायचा. त्याने बनवलेली भेळपुरी खूपच स्वादिष्ट असायची, म्हणून गावाशेजारील लोक सुद्धा तिथे येऊन भेळपुरी खायचे. एक दिवस भेळपुरी विकताना विनोद, या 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 भेळपुरी खायला या, मसालेदार आणि स्वादिष्ट भेळपुरी खा, मसालेदार मुरमुरे, शेंगदाणे आणि त्यावर निंबू पिळलेली भेळपुरी खा, असे तो ओरडत असताना बघून त्याची बायको सुनंदा,
अरे असे कशाला ओरडत आहात तुम्ही? जरा वेळ थांबा. ही सस्ती भेळपुरी खायला लोकांची गर्दी होणारच आहे इथे.
सुनंदा, हे काय बोलत आहेस तू? ग्राहक आपले देव असतात, आपले जीवन त्यांच्यावर अवलंबून आहे.
तुम्ही तर राहूच द्या. किती वेळा सांगत आहे की किंमत वाढवा. एवढ्या पैशामध्ये जीवन कसे जगायचे? पण तुम्ही तर किंमत वाढवतच नाही.
अरे गप्प राहून काम कर, जे देवाने आपल्या नशिबात लिहून ठेवले असणार तेच होणार. ते बोलत होते की तेव्हा कारने यादव नावाचा एक व्यापारी तिथे आला. तेव्हा बाकीचे लोक सुद्धा तिथे भेळपुरी खायला आले. याचा परिणाम असा झाला की यादवला भेळपुरी मिळायला उशीर झाला. भेळपुरी खात असताना यादव, अरे भावा, तुझी भेळपुरी खूपच स्वादिष्ट दिसते.
अरे सर, हे तर काहीच नाही आहे. दुकान सुरू करताना ते गाणे पण म्हणतात, ते पण खूप छान असते बरं.
असे वाटत आहे की तुझी बायको रागाने तुला जाळूनच टाकेल. मी भेळपुरी फक्त दहा रुपयामध्ये विकतो ना, म्हणून ती माझ्यावर रागावलेली आहे आणि म्हणूनच असे मला टोमणे मारत असते ती. तुम्ही त्याकडे लक्ष नका देऊ. काय, फक्त दहा रुपये? अरे भावा, यामध्ये तुझ्याकडे काय शिल्लक राहणार? माहिती आहे, शहरात हीच भेळपुरी पन्नास रुपयात मिळते. बरं, तुला माहित आहे का की मी इथे कशासाठी आलोय ते? मला भेळपुरी व्यवसायाची एक साखळी तयार करायची आहे. मी इथेच स्टॉल लावणार. भेळपुरीची किंमत तीस रुपये ठेवू. जो काही नफा मिळणार तो आपण अर्धा अर्धा करू. काय म्हणतोस? अरे हे तर खूप जास्त झाले सर. आपण जो व्यवसाय करतो त्यात दहा टक्के शिल्लक राहिले तरी खूप आहे. मला तुमच्यासोबत काम नाही करायचे आहे.
सर, हे काम नाही करणार, मला माहित आहे. सकाळपासून माझ्याकडून गाढवाप्रमाणे काम करून घेतात आणि एक दमडी सुद्धा देत नाही. माझ्या कष्टाला हे महत्वच देत नाही. लोक तर यांचा फक्त फायदा उचलतात.
हे बघ विनोद, आपण जे काही कष्ट घेतो त्याचे फळ नाही मिळाल्यास जी कष्ट आपण करतो ते बेकारच असते. तू एकदा विचार कर.
सर, तुमची ऑफर मला द्या, मी सुरू करते काम. मला यांच्यासोबत काही घेणे देणे नाही.
अरे वा, तू तर सुपर वुमन निघालीस आणि तू हिम्मतवाली पण आहेस. ठीक आहे, मी उद्याच भेळपुरीचा एक स्टॉल लावून देतो. उद्यापासून तू काम सुरू कर. अशा प्रकारे काही दिवसातच विनोदच्या स्टॉलच्या समोरच यादवने भेळपुरीचा स्टॉल लावला आणि सुनंदा तिथे काम करू लागली. या या भावांनो या, फक्त पाच रुपयामध्ये भेळपुरी खा. विनोद असे ओरडू लागला. हे ऐकून सुनंदा,
काय नवरोबा, अरे डोकं ठिकाण्यावर आहे की नाही? पाच रुपयात भेळपुरी विकत आहात तुम्ही.
तू गप्प राहा, तुझ्यासारखी नवऱ्याला फसवणारी बायको मी कधी नाही पाहिली. माझे डोके फिरले ना तर मग मी पाच रुपये काय मोफत भेळपुरी वाटणार लोकांना.
हो हो, मग भीक मागत फिरा. तुझ्यासारखा गरीब माणूस मी पाहिला नाही या जीवनात. आजपर्यंत मला एक ग्राम सोनं घेऊन दिलं आहे का?
हे भांडण ऐकत लोक विनोद आणि सुनंदाकडे गेले. सुनंदाकडे गेलेला एक ग्राहक, अरे ताई, समोरच्या दुकानात भेळ तर पाच रुपयामध्ये आहे आणि तू तीस रुपये म्हणत आहेस.
सर, मग तिथेच जा. हे बघा सर, एक प्लेट भेळपुरी बनवण्यासाठी मी वीस रुपये खर्च करते आणि तो जर पाच रुपयामध्ये विकत आहे म्हणजे एकतर तो मूर्ख आहे किंवा खराब प्रतीचा माल विकत आहे. आता हे तुम्हीच ठरवा.
अच्छा, ही गोष्ट आहे तर मग तर मी त्याच्याकडे कधीच जाणार नाही. असे म्हणून या गोष्टीला गावामध्ये पसरविले. मग काय, लोकांनी विनोदकडे जाणेच बंद केले. परिणाम हा झाला की काही दिवसातच विनोदला स्वतःचा धंदा बंद करावा लागला.
बघितले का लोकांना, तुम्ही कमी किमतीमध्ये भेळ विकत होती, मग लोकांचा विश्वास कुठे गेला? भाव जास्त असून सुद्धा माझ्याकडेच येतात. तुम्ही एक काम करा, माझ्याकडे नोकरी करा, मी तुम्हाला पगार देत जाणार.
बिचारा विनोदला आपल्या बायकोच्या स्टॉलवर काम करावे लागले. त्याला काम करीत असताना बघून सुनंदा आपल्या मनात,
जर यांना माहीत झाले की यादव माझा मित्र आहे तर माहीत नाही हे काय करणार. हे माहीत झाले की हे भेळपुरीचे दुकान मी यांच्या भल्यासाठी लावले आहे तर हे तर माझ्यावर नाराज होणार. काही दिवसांसाठी यांना माझ्याच दुकानावर कामाला ठेवते, हेच ठीक राहणार. नाहीतर इथे सुद्धा भेळपुरी स्वस्त विकण्याचा प्लॅन करणार.
आता लोक सुनंदाकडे येऊन तीस रुपयामध्ये भेळपुरी खाऊ लागले. सुनंदा आणि विनोदचं दुकान चांगल्याने चालू लागले.